नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Dashavatar या भव्य दिव्य मराठी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चचं आणि या ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने आपण संवाद लेखक Guru Thakur, गीतकार Guru Thakur याच्याशी बोलतोय. गुरु मित्र आहे माझा अनेक वर्षांपासून. गुरु, बऱ्याच वर्षानंतर एक नवीन कोरा चित्रपट घेऊन आलायस, काय सांगशील?
पहिलं हे सांगेन की थिएटरमध्ये जाऊन बघा <laughs> 12 सप्टेंबरला. मातीशी कनेक्टेड असा, म्हणजे काय म्हणतात, खूप कमी कथानक असतात ज्यांची मुळं मातीत रुजलेली असतात आणि असं कामही करायला मिळतं. तर मला वाटतं नटरंग मी केला होता, मग नारबाची वाडी नावाचा एक सिनेमा आणि त्यानंतर आत्ता की ही अगदीच रुटेड अशा कलाकृती आहेत.
हो,
आणि माझं भाग्य की ह्या दोन सिनेमा तर मी दिलीप काकांसोबतच.
खरंय. कसं आहे बघ गुरु, की मुळात तुझी लेखन प्रक्रिया मला माहिती आहे. मागे एकदा तू सांगितलं होतंस की लेखन करायचं असतं तर गायब वगैरे होऊन जातोस, कुठेतरी अज्ञातवासात जातोस, खरंय का ते?
अनेकदा मी जातो कारण कुठेतरी तो तिथला निसर्ग किंवा तिथला एक शांतपणा मला आवडतो. अनेकदा मी पटकथेचं काम करायला, संवाद लेखनाचं म्हणून तळकोकणात किंवा गोव्यात, असं आत्ताही मी काही दिवसापूर्वी 10 दिवस गोव्यात जाऊन राहिलो होतो आणि एका पटकथेवर काम करत होतो.
बर,
तो जो तिथली जी शांतता म्हणतात ना वातावरणातली, ती कुठेतरी माहीत नाही, माझं काहीतरी तिथे मुळं असतील त्यामुळे पण ते आवडतं आणि ते कामातही तुमच्या रिफ्लेक्ट होतं.
खरंय.
दुसरी गोष्ट, हे पोचत नाही, नेटवर्कपासून लांब राहतं
<laughs> त्यामुळे कोणाचे फोनच येत नाहीत.
नाही.
मुळात मालवणी भाषेचे जे संस्कार तुझ्यावर झाले त्याबद्दल पण सांग आणि ते या चित्रपटातनं कसे प्रकट होत आहे.
मालवणीकडे मुळात मी कुडाळच असल्यामुळे लहान, म्हणजे माझा जन्म जरी मुंबईत झाला तरी घर सगळं आहे, त्यामुळे अक्षरशः मार्च महिन्यामध्ये सुट्टी पडल्यावर जायचं आणि शाळा सुरू व्हायच्या आधी 3-4 दिवस मुंबईला यायचं. इतके ते 3 महिने कोकणातला सगळा ऋतूतला बदल, म्हणजे तो चैत्र सुरू झाल्यापासून तो पावसाळा पहिल्या मृगाचा थेंब पडेपर्यंत, त्यामुळे माझ्या कवितेतला जो पाऊस असतो किंवा ते सगळं कोकणाच्या मातीने मला दिलेलं आहे. तर त्यामुळे तो कनेक्ट आहे आणि माझ्या नशिबात त्याच्याशी इतकं जोडले पण होतं की मी आता जे कोकणातले आहेत ना, जे मालवणी बोलतात तेही म्हणतात की तुझं मालवणी वेगळं वाटतं, कारण मी तेव्हा ऐकलेलं ओरिजिनल आहे आजोबा काकांच्या. आता ती भेसळ होत गेली, त्यात हिंदी पण आलंय, इतर बाहेर प्रांतात आल्यांच्या भाषा केल्या, त्यामुळे ती मज्जा येत नाही. पण ते कुठेतरी मला या सिनेमात मांडता आलं, त्यामुळे ती गंमत मला सापडत गेली गाण्यामध्ये असेल, याच्यात जेवढं करून ते सोपं करून सांगता येईल तेवढं मी त्या संवादातून केलंय.
आणि खरोखरच या चित्रपटावर सुद्धा असाच पाऊस पडू दे, लोकांचा, बक्षिसांचा पाऊस पडू दे, लोकमान्यता आणि राजमान्यता दोन्ही मिळू दे. सदिच्छा, खूप खूप शुभेच्छा. 12 सप्टेंबरपासून नक्की बघा जवळच्या चित्रपटगृहात Dashavatar. आणि हो, आमच्या स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.